पूजा, जेवण झालं का?
नाही, व्हायचंय.
सकाळपासून पूजा आजारी होती मित्रांनो, म्हणजे रात्रीपासून आजारी आहे पूजा. आणि आत्ता 4 वाजले, 4. आणि तिने 4 वाजता सकाळचा स्वयंपाक केलाय. सकाळपासून तिने काही सुद्धा केलं नाही, न नाश्ता बनवलाय, न चहा बनवलाय, न काय बनवलंय. 11:30 वाजेपर्यंत झोपली होती. कृष्णाने, सागरने यांनी मॅगी करून खाल्ले आणि वहिनीने तिकडे जेवण करण्यासाठी बोलवलं होतं. गेलती का सागर शंभू गेलते जेवण करायला?
काय माहिती पोरं.
आणि सागर शंभू पण सकाळ बाहेर जाऊन काय ना काय खात्यात. आणि मी पण सकाळी गेलतो, फक्त डालचा खाल्लाय. 30 रुपयाला प्लेट भेटती डालचा, म्हणजे डाळ आणि भात 30 रुपयाचा. त्याच्यावरतीच आहे मी सकाळपासून काही सुद्धा खाल्लं नाही, पाणी सुद्धा पिलो नाही नंतर. म्हणजे मला भूकच लागली नाही टेन्शनने वगैरे ह्या सगळ्या गोष्टीने. आणि आता हिने आता मला येऊन म्हणते की तुम्हाला भूक लागली का?
तर काहीच खाल्लं नाही.
म्हणलं आता मरायची वेळ आली, भूक लागली का विचारते या. मग आता हे बनवायला लागली या भाजी आणि भाकर. तसा वहिनींचा मला फोन आलता की भाऊजी जेवायला या, पण मला काय जेवायला तिकडं जाऊ वाटत नाही जेवण करायला. त्याच्यामुळं पूजा म्हणली मी बनवते. मग आता ही भाकर बनवते. अजून काय बनवते तू?
भाजी मेथीची.
अगं ती मेथीची तुक्याची काय भाजी काय ह्याच्यात अनुदानात घेतली जेव्हा बघल तेव्हा त्याच भाज्या खाऊन खाऊन इटाळा आला मला.
अहो, आणली म्हणलं आता.
हा, अगं आणली म्हणल्यावरती अगं इथं बघ ना फ्रीजमध्ये दुसरं काहीतरी असेल ना.
आणली म्हणलं कराय ना गं.
तो तीच तीच त्याच भाज्या खाऊन खाऊन
मग दुसरं काय खाय? बटाटा करू का?
रात्री टमाटा केलता. काय गाड्या अवघड.
अहो, बटाटा म्हणले मी, टमाटर नाही.
ही कोबी, एक काम कर, बेसनाची पोळी कर, नाही तर अंड्याची आहे का? अंडे आहेत का?
अंडे नाही, शंभर लावा दुकानदार.
काय गाड्या अंडे नाही तर ही नाही. शंभू सागर तर मला सकाळपासून दिसच नाही, कुठे गेली?
शंभू आहेत की, आलेत की आता.
शंभू, शंभू गेला गेला. म्हणजे रात्रीपासून पूजा कुई कुई करते. आता देव देव झालेला 2-3 दिवस झालं, तर आई आणि आप्पा अजून तिकडच आहे. इथं ठीक आहे की मान्य की 2 दिवसात तिथलं काम वगैरे असेल, बाकीच्या काय गोष्टी, पण जाऊन बसली मामाच्या तिकडं 2 दिवस झालं तिथं.
त्यांचं बी दुखतंय व.
कोणाचं?
आत्यांचं बी.
काय करावं या आजाराला? आणि मला तर वैताग आलाय बाबा या आजाराने, आजारी पडेल असं वाटायला लागलंय.
रात्रीच आल्या दवाखान्यात.
आई पण आजारी पडली का?
एक इंजेक्शन घेऊन आल्या. मामी बी दवाखान्यात गेलत्या.
मामी पण दवाखान्यात. नका तुम्हाला काय काम करणं होतंय का नाही? एखादं काम रेग्युलरपेक्षा काहीतरी जास्त दिले की लगेच आजारी पडता तुम्ही. काय गड्या अवघड आहे गड्या तुमचं सगळ्यांचं. हं? खराब व्हायला लागलो तुझ्या नादाने मी. भाकर करपल उलात. हं?
केली का जाडजोड कुत्र्याला केल्याने?
जाड नाही.
मग आहे का व्यवस्थित? आता भाजी जरा बनव काहीतरी व्यवस्थित, तरच मला जेवण करू वाटेल, नाही तर काय ग?
काय करू सांगा?
कर काहीतरी. ही कुठे गेला कृष्णा? आणि केळाला का बघायला का नाही तर ते कशाला आणल्यात उगाच केळं खराब होऊन जायला मोकार.
कृष्ण भाजी. कृष्ण गेला वाटतं भाजी.
हा तात्या जेवला का?
खालच्या घरी.
खालच्या घरी जाऊन जेवला होय. मामाचं ध्यान बिन झालं का नाही?
हा.
माझं ध्यान बिन झालं का नाही?
काय न्यायला आलं आता जेवण करून तुम्हाला न्यायला.
मला न्यायला पार 5 वाजता आला, 4-5 वाजल्याला का आता? हा
सकाळच्या वाजल्या तर.
शंभू कुठे आहे?
आतमध्ये होतं की.
अयो काय सांगू सागर, ये रे इकडे ये.
अंडी आणायला.
अंड्याचं काय भरीत बनवते का?
तुम्हाला देते ना काहीतरी करून अंड्याची भुर्जी कालवण.
सागर येऊ दे तुझी गागर. कम here.
सागरला जायचं.
पहिलं या केळाकडे बघ, नाहीतर ही अशीच आहे ना नासून तर चालल्यातच केळ मोकारला काला पिकवला का?
होय सागर, स्वीटीलाही नाही सांगितलं, मामीने जेवायला नाही दिलं, पण काय दिलं नाही जेवायला सांगितलं मी.
तू सांगितलं वय सुट्टीला मामीने जेवायला दिलं नाही म्हणून.
दिला मग ते म्हणलं जेवण केलं का, म्हणलं नाही केलं.
का नाही केलं तर तू म्हणलं असेल मामीनं स्वयंपाक नाही केला झोपून येतं. आपण त्याच्या मागचं कारण सांगायचं, ती आजारी आहे मामी, मामीला
का झोपून येते?
सांगितलं की.
उठाय नाही पर लास्ट म्हणजे लास्ट काय अगं लास्ट गोष्ट सांगतो.
हा लावा मला वरती.
काय तुला इंग्लिश कळतं काय? इंग्लिश कळतं का सांग बरं, मी विचारतो इंग्लिशमध्ये प्रश्न.
ती पोरगी उठले.
हा, What is your name?
हाती नेमकं.
हा, what is your name म्हण. माय नेम is हा गंगूबाई नॉन मॅट्रिक.
हो ग बसा, तेव्हा ती उठले. काय करू सांगा?
पोरीने तू रातभर झोपू दिल नाही हिनी आणि पिवडीने मला रातभर झोपू दिलं नाही.
दुखत होत.
दुखत मी माझं दुखायला लागले असंच करतो का?
तुम्हाला तुम्हाला झोपून मग सांगायचं कोणी.
अगं माझं बाबू, अगं माझा झिंगा, अगं माझं पिल्लू, नाही माझं पिल्ल्या.
शिकलं.
ए रडायला लागले पोरगे.
झाली, एकच राहिली भाकरी.
जा मी बसतो भाकर, जा जा लवकर तिला बघ जा का थापू
कुणाला नग, माझ्यापेक्षा भारी भाकरी येतात करायला तुम्हाला.
नाही उग भाकरी येतात म्हणून नको लगे माझ्या सुपू भाकरी येतात भाकरी येतात.
सगळ्या बायका म्हणले की नवरा किती भारी भाकरी करतोय.
काय म्हणल्या? म्हणायचं रोज नवऱ्यालाच करायला होती घरी मी भाकरी काय.
जाळ कसा निघतोय बघतोय तो. सर्व लागतो मी बघा.
काय करायचे भाजी, काय करायचं सांगा.
काय पण करतात, काय दूध आहे का?
हा, तुम्हाला बाजरीची भाकर आणि दूध खायचं होतं.
कर ना मग बाजरीची भाकर आणि दूध.
बाजरीचं पीठच नाही. अंडी आणायला सांगा की सागरला बुर्जी करून.
देवा राहतं म्हणणार. ए सागर, सागर बाळा, ए सागर, कोंकड गेला. अयो पिवडी पिवड्या
आम्ही चाललो चला.
वर काय करते?
चला.
माकड आले का? माकड आले का वर? माकड आले का पिवड्या? पुड्या
कुठं दिसलं तुला माकड?
कुठे माकड? कुठे? माझ्या पाटे बसले होते ना माकड. कुठे तिकडे कशी इशारा करते, पाटे बसलं माकड. चारी बाजूला बिल्डिंग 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 आणि आमच्या एकट्याचंच घर इथं आहे. काहीच कर्म नाही मित्रांनो घरी. असं घरी बसून बसून असं वैताग आलाय. आता नवीन काहीतरी काम हाती घ्यावं. पुष्पा पिक्चर येणार आहे, तर पुष्पा पिक्चरचा आम्ही एक स्पूप बनवणार आहे. 5 तारखेला येणार आहे पुष्पा. मी लास्ट टाइम पुष्पा पिक्चरसाठी मी लुक बनवला होता, दाढी मिशा सगळ्या गोष्टी, केस वगैरे वाढवली होती. पण पुष्पाच झाला पोस्टपोन 6 महिन्यांनी, म्हणजे आता 6 महिन्यापूर्वी झाली ती गोष्ट. आता डिसेंबरच्या 5 तारखेला येणार आहे. तर त्याचा स्पूप, जसं की मी पुष्पा 1 ज्यावेळेस आलता मागच्या 2-3 वर्षापूर्वी त्यावेळेस बनवला होता, आत्ता पण बनवणार आहे, खूप छान बनवणार आहे. तर झालंय.
सांगितलं सागरला?
हां सांगितलं. नाही नाही सांगितलं नाही, सांगायला गेलो आणि वेगळंच काहीतरी बोलून आलो. राहू दे, आलो सांगून. तू भाकरी करा.